आज संदेश भाऊ चव्हाण, राष्ट्रीय अध्यक्ष, यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तहसील कार्यालय, एसडीओ ऑफिस आणि जिल्हाधिकारी कार्यालय सोबतच उप आयुक्त कार्यालय यांना संपूर्ण महाराष्ट्रभर आज निवेदन देण्यात आलेलं आहे. मुळात आम्ही 1956मध्ये जे काही आमचं आंध्र प्रदेश आणि तेलंगणा आहे, हे जे काही राज्य आहे, तिथला जो काही आमचा समाज आहे, यांचा रोटी बेटी व्यवहार आमचा सगळा एक असून तिथल्या आमच्या जे काही आमचे सगळे सोयरे आहेत, त्यांना जो काही तिथं जे काही एसटी आरक्षण लागू आहे, तो आरक्षण आमचा हक्काचा आहे आणि आमच्या नोंदी पण तिथं एसटी गॅजेटमध्ये आहेत. आणि त्या गॅजेटनुसार आज रोजी मराठा समाजाला संपूर्ण ताकदीनिशी, मराठा समाज ताकदीनिशी सगळ्याच गोष्टीमध्ये प्रबळ असल्या कारणाने त्यांना असताना सुद्धा त्यांना जे काही आरक्षण लागू झालेलं आहे, तो आरक्षण आम्हाला पण लागू व्हावा. आणि जो काही हैदराबाद गॅझेटनुसार जो काही एसटी आरक्षण आहे, तिथं आमच्या ऑलरेडी नोंदी आहेत आणि तिथले जे काही आमचे नातेगोत्याचे जे काही लोक आहेत, ते सगळे त्यांना जे काही तिथली जे काही गव्हर्नमेंट आहे, ती गव्हर्नमेंट त्यांना एसटी आरक्षण तिथं दिलेलं आहे. तोच आरक्षण आम्हाला इथं लागू करावा. त्यासाठी आज आम्ही हजारोच्या संख्येने पूर्ण तालुक्यातील प्रत्येक तांड्या तांड्यातील तरुण मंडळी इथं एसडीओ ऑफिसला आम्ही इथं जमलेले आहोत आणि एसडीओ साहेबांना आम्ही या सगळ्यामार्फत आज